नमस्कार मित्रांनो, कलासृष्टीतून एक अत्यंत वाईट बातमी समोर आली आहे, कारण एका दिग्गज कलाकाराचे दुर्दैवी निधन झाले आहे. तर चला जाणून घेऊया काय आहे सविस्तर माहिती. तत्पूर्वी फिल्मी बायोग्राफी या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी सर्वात आधी तुमच्यापर्यंत येत राहतील. तर ज्येष्ठ मराठमोळे अभिनेते लवराज कांबळे यांचे दुर्दैवी निधन झाले आहे. ते एक ज्येष्ठ अभिनेते होते आणि वस्त्रहरण या नाटकात त्यांनी गोप्या ही भूमिका साकारली होती. ती प्रेक्षकांना प्रचंड आवडली. तेव्हापासून ते प्रसिद्धीस आले आहे. त्यांच्या वयाच्या सहासष्टाव्या वर्षी दुर्दैवी निधन झाले आहे. लवराज कांबळे हे एक प्रसिद्ध अभिनेते होते. त्यांनी अनेक मालवणी नाटकामध्ये काम केले होते. त्यांच्या वस्त्रहरण नाटकाच्या या भूमिका आजसुद्धा प्रेक्षकांच्या मनात घर करून राहिल्या आहेत. त्यांनी मालवणी नट सम्राट म्हणूनही ओळखले जायचे. त्यांच्या निधनाने मराठी नाट्यसृष्टीतले एक दमदार कलाकार गमावला अशी भावना व्यक्त केली जात आहे. त्यांचे मुंबईमध्ये उपचारादरम्यान दुर्दैवी निधन झाले अशी माहिती मिळाली आहे. तर मित्रांनो, आपल्या चॅनलकडून लवराज कांबळे या दिग्गज अभिनेत्याला भावपूर्ण श्रद्धांजली.